नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण वेदामधील प्रश्न पाहणार आहोत आणि हे प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला खूपच महत्त्वाचे आहेत. तर ही व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, भारतातील सर्वात प्राचीन धार्मिक ग्रंथ कोणता आहे? तर याचं उत्तर आहे पहा, वेद हे भारतातील सर्वात प्राचीन धार्मिक ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, वेद किती प्रकाराचे आहेत? तर वेद हे एकूण चार प्रकाराचे आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, चार वेदाची नावे काय आहेत? तर चार वेदाची नावे ही ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद आहेत. प्रश्न क्रमांक चौथा, ऋग्वेदामध्ये यमुना नदीचा उल्लेख किती वेळा झालेला आहे? तर ऋग्वेदामध्ये यमुना नदीचा उल्लेख हा तीन वेळा झालेला आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, सर्वात प्राचीन वेद कोणता आहे? तर सर्वात प्राचीन वेद हा ऋग्वेद आहे. प्रश्न क्रमांक सहावा, ऋग्वेदाची रचना पुढीलपैकी कोणी केली? तर ऋग्वेदाची रचना ही विश्वामित्र यांनी केली. प्रश्न क्रमांक सातवा, गायत्री मंत्र हा कोणत्या वेदामधून घेतलेला आहे? तर ऋग्वेद या वेदामधून गायत्री मंत्र हा घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक आठवा, गायत्री मंत्रची रचना कोणी केली? तर गायत्री मंत्रची रचना ही विश्वामित्र यांनी केली. प्रश्न क्रमांक नऊ, गायत्री मंत्र हा कोणत्या देवीला समर्पित आहे? तर गायत्री मंत्र हा सूर्यदेव सावित्री यांना समर्पित आहे. प्रश्न क्रमांक दहावा, आर्याच्या राजनीतिक प्रणाली आणि इतिहासाचा उल्लेख कोणत्या वेदामध्ये झालेला आहे? तर ऋग्वेद या वेदामध्ये आर्याच्या राजनैतिक प्रणाली आणि इतिहासाचा उल्लेख झालेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा, ऋग्वेदामध्ये किती मंडल अध्याय आहेत? तर ऋग्वेदामध्ये एकूण दहा मंडल आहेत. तर त्यापैकी दोन ते नऊपर्यंत प्राचीन मंडल आणि एक ते दहापर्यंत नवीन मंडल आहेत. प्रश्न क्रमांक बारा, ऋग्वेदामध्ये किती सूक्त श्लोक आहेत? तर ऋग्वेदामध्ये एकूण एक हजार अठ्ठावीस सूक्त श्लोक आहेत. तर त्यापैकी शाकलमध्ये एक हजार सतरा आणि वालखिल्य पाठमध्ये अकरा, तर एकूण एक हजार अठ्ठावीस सूक्त श्लोक आहेत.
प्रश्न क्रमांक तेरा, ऋग्वेदामध्ये किती मंत्र आहेत? तर ऋग्वेदामध्ये एकूण दहा हजार चारशे बासष्ट मंत्र आहेत. पुढचा प्रश्न आहे, वेदाचे संकलन म्हणजे संकलनकर्ता कोण आहेत? तर वेदाचे संकलन हे महर्षी कृष्ण द्वैपायन वेदव्यास आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा, ऋग्वेदाचे उपवेद कोणते आहेत? तर ऋग्वेदाचे उपवेद हे आयुर्वेद आहे. प्रश्न क्रमांक सोळा, यजुर्वेदाचे उपवेद कोणते आहे? तर यजुर्वेदाचे उपवेद हे धनुर्वेद आहे. प्रश्न क्रमांक सतरा, सामवेदाचे उपवेद कोणते आहे? तर सामवेदाचे उपवेद उपवेद हे गंधर्ववेद आहे. प्रश्न क्रमांक अठरा, अर्थवेदाचे उपवेद कोणते आहे? तर अर्थवेदाचे उपवेद हे शिल्पवेद आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, यजुर्वेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना काय म्हणतात? तर उद्धर्यू असे यजुर्वेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना म्हणतात. प्रश्न क्रमांक वीस, सामवेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना काय म्हणतात? तर सामवेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना उद्गातृ किंवा उद्गाता असे म्हणतात. पुढचा आहे, अर्थवेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना काय म्हणतात? तर ब्रह्मा असे अर्थवेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना म्हणतात. आयुर्वेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना काय म्हणतात? तर आयुर्वेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना प्रजापती असे म्हणतात. पुढचा आहे प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक तेवीस, धनुर्वेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना काय म्हणतात? तर धनुर्वेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना विश्वामित्र असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चोवीस, गंधर्व वेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना काय म्हणतात? तर नारद असे गंधर्व वेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना म्हणतात. प्रश्न क्रमांक पंचवीस, शिल्पवेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना काय म्हणतात? तर विश्वकर्मा असे शिल्पवेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना म्हणतात. प्रश्न क्रमांक सव्वीस, ऋग्वेदाचा ब्राह्मण ग्रंथ कोणता आहे? तर पहा, ऋग्वेदाचा ब्राह्मण ग्रंथ पहिला आहे ऐतरेय आणि दुसरा आहे कौशितकी. हा ऋग्वेदाचा ब्राह्मण ग्रंथ आहेत. प्रश्न क्रमांक सत्तावीस, यजुर्वेदाचा ब्राह्मण ग्रंथ कोणता आहे? तर यजुर्वेदाचा ब्राह्मण ग्रंथ पहिला आहे पहा तैत्तिरीय आणि दुसरा आहे शतपथ. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सामवेदाचा ब्राह्मण ग्रंथ कोणता आहे? तर सामवेदाचा ब्राह्मण ग्रंथ पहिला आहे पहा पंचविश आणि दुसरा आहे जैमिनीया. हे सामवेदाचे ब्राह्मण ग्रंथ आहेत.
प्रश्न क्रमांक एकोणतीस, अर्थवेदाचा ब्राह्मण ग्रंथ कोणता आहे? तर अर्थवेदाचा ब्राह्मण ग्रंथ हा गोपथ असा आहे. प्रश्न क्रमांक तीस, ऋग्वेदामध्ये इंद्रासाठी किती मंत्राची रचना केलेली आहे? तर दोनशे पन्नास मंत्राची रचना ही ऋग्वेदामध्ये इंद्रासाठी केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकतीस पहा, ऋग्वेदाच्या नवव्या मंडलामध्ये कोणत्या देवतेचा उल्लेख केलेला आहे? तर ऋग्वेदाच्या नवव्या मंडलामध्ये सोमदेवता या देवतेचा उल्लेख केलेला आहे. तर सोमदेवताला वनस्पतीचे देवता असे मानले जाते. प्रश्न क्रमांक बत्तीस, ऋग्वैदिक आर्याची भाषा कोणती होती? तर ऋग्वैदिक आर्याची भाषा ही संस्कृत होती. प्रश्न क्रमांक तेहतीस पहा, ऋग्वेदामध्ये तिसरे मंडल कोणत्या देवाला समर्पित आहेत? तर ऋग्वेदामध्ये तिसरे मंडल हे सूर्यदेव सावित्री या दे देवाला समर्पित आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, ऋग्वेदामध्ये सर्वात पवित्र नदी कोणती मानली जाते? तर सरस्वती ही नदी ऋग्वेदामध्ये सर्वात पवित्र नदी मानली जाते. प्रश्न क्रमांक पस्तीस पहा, ऋग्वेदातील सर्वाधिक उल्लेखीय नदी कोणती आहे? तर ऋग्वेदातील सर्वाधिक उल्लेखीय नदी ही सिंधू नदी आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस पहा, ऋग्वेदामध्ये उल्लेखलेल्या सर्वात महत्त्वाच्या देवतेचे नाव काय आहे? तर ऋग्वेदामध्ये उल्लेखलेल्या सर्वात महत्त्वाच्या देवतेचे नाव इंद्र आहे. तर इंद्र म्हणजे इंद्र म्हणजे पाऊस, युद्ध, पुरंदरचा देवता. प्रश्न क्रमांक सदतीस, ऋग्वेदामध्ये सर्वात शेवटी जोडले गेलेले मंडल कोणते आहे? तर दहावे मंडल हे ऋग्वेदामध्ये सर्वात शेवटी जोडले गेलेले मंडल आहेत. प्रश्न क्रमांक अडतीस, भारतीय संगीताचा जनक असे कोणत्या वेदाला म्हणतात? तर सामवेदाला भारतीय संगीताचा जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, गद्य आणि पद्य असणारा वेद कोणता आहे? तर गद्य पद्य असणारा वेद हा यजुर्वेद आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, सर्वात मोठा वेद कोणता आहे? तर सर्वात मोठा वेद हा ऋग्वेद आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, कोणता वेद हा मुलीच्या जन्माचा निषेध करतो? तर अथर्ववेद हा मुलीच्या जन्माचा निषेध करतो. प्रश्न क्रमांक बेचाळीस, सर्वात नवीन आणि सर्वात शेवटचा वेद कोणता आहे? तर अथर्ववेद हा सर्वात नवीन आणि सर्वात शेवटचा वेद आहे.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चार वेदांना काय म्हटले जाते? तर संहिता असे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चार वेदांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, ऋग्वेदामधील आठव्या मंडलाला हस्तलिखित मंत्रांना काय म्हटले जाते? तर खिल असे ऋग्वेदामधील आठव्या मंडलात हस्तलिखित मंत्रांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, चातुर्वर्ण समाजाच्या संकल्पनेचा स्रोत हा ऋग्वेदामधील कोणत्या मंडलात आहे? तर ऋग्वेदामधील दहाव्या मंडलामध्ये चातुर्वर्ण समाजाच्या संकल्पनेचा स्रोत आहे. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, अथर्ववेदाची रचना कोणी केली? तर अथर्ववेदाची रचना ही अथर्व ऋषी यांनी केली. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, ऋग्वेदामधील सातवे मंडल कोणत्या युद्धाशी संबंधित आहे? तर ऋग्वेदामधील सातवे मंडल हे दशराज्ञ या युद्धाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, ऋग्वेदातील सातव्या मंडलामध्ये उल्लेख असलेले दशराज्ञ युद्ध कोणामध्ये झाले होते? तर ऋग्वेदातील सातव्या मंडलामध्ये उल्लेख असलेले दशराज्ञ युद्ध हे तुसू राजा सुदास आणि दहा जमाती यामध्ये झाले होते. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, ऋग्वेदामध्ये दहाव्या मंडलात वर्णन केलेले पुरुषसूक्त कोणते? पुरुषसूक्त म्हणजे काय? ब्रह्मा. तर ब्रह्मा कोणते ज्यानुसार चार वर्ण केलेले आहेत? तर पहा, पहिलं आहे ब्राह्मण म्हणजे तोंड, क्षत्रिय म्हणजे भुजा, वैश्य म्हणजे जां जांधी आणि चौथा आहे शूद्र म्हणजे पाय. हे चार वर्ण आहेत. प्रश्न क्रमांक पन्नास पहा, ऋग्वेदामध्ये गंगा नदीचा उल्लेख किती वेळा झालेला आहे? तर ऋग्वेदामध्ये एक वेळा गंगा नदीचा उल्लेख झालेला आहे. पुढचा आहे पहा, उत्तर वैदिक कालखंडामध्ये कोणते वेद येतात? तर उत्तर वैदिक कालखंडामध्ये यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे वेद येतात. प्रश्न क्रमांक बावन्न, ऋग्वैदिक काळ काळाचा खंड कोणता होता? तर ऋग्वैदिक काळाचा खंड हा इसवी सन पूर्व पंधराशे ते इसवी सन पूर्व एक हजार असा आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक त्रेपन्न, उत्तर वैदिक काळ काळाचा कालखंड कोणता? तर उत्तर वैदिक काल काळाचा कालखंड हा इसवी सन पूर्व एक हजार ते इसवी सन पूर्व सहाशे.